आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
गावातील गायरान जमिनीवरील मुरूम विनापरवाना काढून गटारीच्या कामासाठी वापरण्याचा प्रकार उघड. यमगे गावातील गायरान सार्वजनिक चारागाव जमिनीवरून विनापरवाना मुरूम काढून तो स्थानिक गटारीच्या कामासाठी वापरण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकारामुळे प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. संबंधित गायरान जमीन ही गावच्या मालकीची असून ती सार्वजनिक हितासाठी राखीव ठेवण्यात आलेली आहे. मात्र कोणतीही अधिकृत परवानगी न घेता या जमिनीवरून ट्रॅक्टर आणि जेसीबीच्या साहाय्याने मुरूम काढण्यात आला. विशेष म्हणजे हा मुरूम थेट गटारीच्या बांधकामासाठी वापरण्यात आला, असे ग्रामस्थांनी सांगितले. या घटनेमुळे ग्रामपंचायत प्रशासन, संबंधित ठेकेदार आणि स्थानिक अधिकाऱ्यांची भूमिका संशयाच्या भोवऱ्यात अडकली आहे. गायरान जमीन ही गावाच्या हक्काची असून त्याचा असा गैरवापर करणाऱ्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. दरम्यान संबंधित विभागाकडून अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया मिळालेली नाही. मात्र या प्रकरणाकडे तहसीलदार यांच्याकडून कोणती कारवाई होते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.